जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध पाहत असताना काल आपण सातव्या दशकातील पाचवा समास द्वैत कल्पना निरसन सुरू केला. श्रोता किंवा शिष्य हा मुळात मनावरती आहे. त्याला ब्रह्माचा अनुभव आलेला आहे असं तो म्हणतो, पण त्याच वेळेला तो म्हणतो की मला मायेचाही अनुभव येतो. तर आता हे द्वैत कसं जाणार? याचं उत्तर सद्गुरूंनी काल सुरू केलं. अर्थातच समर्थांनी सांगायला सुरू केलं. ज्यावेळी असं म्हटलं जातं की ब्रह्माचा अनुभव मला आहे, हीच गोष्ट सिद्ध करते की आपला मी अजून तिथे आहे, आपला साक्षी, आपलं मन अजून तिथे आहे. या मनाबद्दलच काल आपण विस्तृतपणे चर्चा केली, किंबहुना तुर्या या अवस्थेबद्दल चर्चा केली. मला ज्ञान आहे ही जाणीव आणि शिवाय मायेचीही जाणीव अशी तुर्या स्थिती आहे. उमऱ्यावर असावं अगदी तसं. या स्थितीच्या पलीकडे जोपर्यंत आपण जात नाही तोपर्यंत आपल्याला ब्रह्मानुभूती शक्य नाही. हे मन खरं म्हणजे सगळ्यात मोठी अडचण आहे. पण मनाची गंमत अशी की ते साधनेला उपकारक पण आहे, त्यामुळे त्याचा वापर करून साधनेला बसावं लागतं. म्हणून तर समर्थांनी मनाचे श्लोक सांगितले. आपल्याला या मनाचा वापर करायचा आहे. जी वस्तू आपल्याला वापरायची असते तिला ओळखणं पण गरजेचं आहे. म्हणून मनाचं जे संकल्प विकल्पात्मक स्वरूप आहे ते जाणणं सुद्धा आवश्यक आहे. प्रत्येक गोष्ट या संकल्प विकल्पांमध्येच बांधली जाते. परब्रह्म खरं म्हणजे निखळ आहे, अनंत आहे, उपाधिरहित आहे किंवा अद्वैत आहे. पण या मनामुळेच त्याला उपाध्या दिल्या जातात. जसं की समजा एखाद्या भांड्यात आपण पाणी घेतलं तर त्या पाण्यामध्ये सूर्यबिंब दिसतं. आता पाण्यात सूर्यबिंब दिसतंय म्हणून त्या पाण्यापुरतं सूर्यबिंब तिथे आहे, किंवा आकाशात सूर्यबिंब आहे म्हणून आकाशात सूर्यबिंब आहे वगैरे आपण आपल्या सापेक्षच बोलतो. तसंच परब्रह्माला आपण उपमा द्यायला जातो. आता परब्रह्म ही काही स्थूल वस्तू नाही की एखाद्या फुलाला किंवा फळाला, एखाद्या डोंगराला उपमा द्यावी तशी आपण तिला दिली. परब्रह्म अनुभवरूपानं साधनेमध्ये समोर येतं तेव्हा आपलं मन मनाच्या ठिकाणी असतं हे समर्थांना सुचवायचं आहे.
अनुभव येतो म्हणजे नेमका कुणाला येतो? अनुभवाची स्मृती राहते म्हणजे नेमकी कुणाला स्मृती राहते? मला स्वप्नात श्री महाराज दिसले आपण म्हणतो, हा मी कोण आहे तो जाणं अत्यंत आवश्यक आहे. हा मुद्दा समर्थांना सांगायचा आहे. काल निरूपणाच्या ओघामध्ये आपण सातव्या ओवीमध्ये प्रवेश केला. सातवी ओवी अशी होती, संकल्प विकल्पाची सृष्टी झाली मनाची ये पोटी, ते मनची मिथ्या सेवटी साक्षी कवणू. तुर्या अवस्थेच्या वर्णनाकडून समर्थ मनाच्या विषयाकडे वळले होते. तुर्या सर्व साक्षिणी अवस्था आहे. अहो, समर्थांचं म्हणणं असं आहे, जर सर्वच तिथे नाही तर सर्व साक्षी तरी कोण होणार? मुळात मनच जर नसेल तर साक्षी नक्की कोण आहे हा मुख्य प्रश्न आहे. संकल्प विकल्पाची सृष्टी झाली मनाची ये पोटी, ते मनची मिथ्या असं असेल तर साक्षीत्व सुद्धा मिथ्याच आहे. हा अर्थ अगदी उघड आहे. हाच विषय समर्थांनी आणखी पुढे नेलेला आहे. या साक्षीत्वामुळेच परब्रह्माला उपाधी जोडली जाते. याचाच अर्थ अनुभवाला सत्यता दिली जाते. लक्षपूर्वक ऐका बरं का, अनुभव कोणत्याही स्तरावरील असू शकतो. साक्षात्काराचे अनेक प्रकार आहेत. नाद, बिंदू, कला, ज्योती हे सुद्धा आत्म्याचे प्रकर्ष म्हणूनच जाणले जातात. हे कोणतेही अनुभव द्वैतानेच अनुभवले जातात. इथे साधकाची मोठी अडचण होते, कारण ज्या सामग्रीचा आधार घेऊन तो साधना करत असतो त्याच सामग्रीला मागे टाकण्याची ही वेळ आहे. देहाच्या मदतीनेच साधनेला बसला, ध्यानाला किंवा नामस्मरणाला बसला, मनाच्या मदतीनेच, बुद्धीच्या मदतीनेच संकल्प केला की आपण ब्रह्मरूप आहोत. आता याच मनाला आणि याच बुद्धीला मागे टाकायचं आहे. देहभाव काही काळानं मागे पडतो. अहो, निद्रेमध्ये सुद्धा आपला देहभाव जातो. साधकाला मुख्य अडचण आहे मनाला मागं टाकण्याची. त्यासाठी मनाच्या स्वरूपावर घाव घालणं गरजेचं आहे. श्री महाराज उदाहरण देतात पहा. एखादं झाड पाडायचं असेल तर फांद्या तोडून कसं भागेल? फांदी तोडली की परत फूट फुटणार. मुळावरती घाव घातला की झाड पडते. तसंच संकल्प विकल्प ही मनाची मुळं आहेत. संकल्प विकल्पांशिवाय मन तग धरू शकत नाही. माऊली ज्ञानेश्वरीमध्ये असं सांगतात की सरोवरामध्ये प्रतिमा दिसते, प्रतिमारूपी चित्र दिसते, पण जर सरोवराचं पाणीच आटलं तर चित्र नाहीसं होतं, मग प्रतिबिंब नाही. मन अगदी अशाच प्रकारे साधनेमध्ये मारावं लागतं.
आता हे संकल्प विकल्प म्हणजे नेमकं काय आहे? शब्दच आहेत. शब्दांना मारून पलीकडे जावं लागतं, ही साधनेतील तथ्यता आहे. विचार शब्दरूपाने प्रगट होतात हे निरूपणामध्ये आपण अनेकदा पाहिलेलं आहे. विचार हेच तर मनाचं कार्य आहे किंवा मनाचे हातपाय आहेत. शब्दच नसतील तर मनाला हातपाय कुठून फुटणार? त्यामुळे सर्वात पहिली पायरी जर कोणती असेल तर निर्विचार स्थितीपर्यंत पोहोचणं. निर्विचार स्थितीमध्ये एकदा शांततेचा अनुभव साधकाला आला की मग तो त्याहूनही खोल जायला लागतो. मग त्याच्या लक्षात येतं की शब्दांच्या पलीकडे सुद्धा मनाचं अस्तित्व आहे. अहो, शब्द म्हणजे समजा झाडाचं पान गृहीत धरलं तर पान फांदीवरती चिकटलेलं असतं, फांदी खोडाला. याचा अर्थ शब्दाच्या आधी निशब्द वृत्ती आहेच की. तिथंपर्यंत साधकाचं लक्ष जायला लागतं आणि मग ती वृत्ती, तो विचार, तो शब्दच मुळी मी उठू देणार नाही असा तो संकल्प करतो आणि मग त्याचा आणखी शांतीकडे प्रवास सुरू होतो. या सर्वामध्ये साक्षीत्व आहे बरं का. रस्त्यावरून जाणारी गाडी आपल्याला घराच्या खिडकीतून दिसते, हे साक्षीत्वच आहे. ती गाडी मी येऊ देणार नाही असा मनानं संकल्प करणं ही सुद्धा एक वृत्तीच आहे. वृत्तीनेच वृत्ती मारावी लागते. जसं एखादा विद्यार्थी अभ्यासाला बसतो का तर परीक्षा आता जवळ आली आहे, नेहमीपेक्षा जास्त अभ्यास करणं गरजेचं आहे. आता मी अभ्यासातून उठणार नाही, आता मी एकाग्रतेने लक्ष देऊन अभ्यास करेन. समजा माझं मन मला बाहेर खेचत असेल तरी त्याला मी अभ्यासावर आणण्याचा प्रयत्न करेन, असा निश्चयच तो विद्यार्थी करतो. जे मन बाहेर जात असतं त्याच मनाचा वापर करून तो हा निश्चय करतो आणि अभ्यासात लक्ष देतो. साधकाला सुरुवातीला असंच करावं लागतं. मनच त्याला बाहेर खेचत आहे, मनच विषयाच्या अधीन होते, त्याच मनामध्ये निश्चय करावा लागतो आणि मी विषयाच्या अधीन होणार नाही, मी विचारात वाहवत जाणार नाही असा निश्चय करावा लागतो. हा निश्चय साधकाला शांततेपर्यंत घेऊन जातो. काटाने काटा निघतो तेव्हा एक क्षण असा असतो की रुतलेला काटाही आत असतो आणि ज्या काट्यानं काटा काढायचा तो काटाही आतच असतो. ज्या काट्यानं आपण काटा काढतो तो काटा रुतलेल्या काट्याला बाहेर ढकलून देतो. तसंच साधनेमध्ये होतं. तिथे मन आहे पण ते आता शुद्ध आणि पवित्र मन असतं. संकल्प विकल्प रहित होण्याच्या दिशेनं त्याचा प्रवास सुरू असतो.
जोपर्यंत हे सुद्धा मन शिल्लक आहे तोपर्यंत साक्षीत्व तिथे राहतं आणि हेच साक्षीत्व परब्रह्माला अनेक नावं देतं, उपाध्या देतं असं समर्थ आपल्याला सांगतायत. त्यांचे शब्द पहा. साक्षत्व, चैतन्यत्व, सत्ता हे गुण ब्रह्माची या माथा, आरोपले जाण वृथा माया गुणे. कुणी साक्षीत्व म्हणेल, कुणी चैतन्य सत्ता म्हणेल, तर कुणी आणखी काही. ब्रह्माच्या माथ्यावरती हे गुण मारले जातात मायेमुळं असं समर्थ म्हणतायत. याचा अर्थ असा की जरी माझं खट्याळ मन, खट्याळ म्हणजे नको असलेलं, बहिर्मुख होणारं मन बाजूला केलं तरी ज्या मनाच्या योगे ते बाजूला केलं ते शुद्ध मन तिथे राहतंच. त्याला ब्रह्मानुभूती येते, पण त्याला येणारी ब्रह्मानुभूती द्वैतातून आलेली असते. हा मूळ मुद्दा आहे. मायेचा निरास अजूनही झालेला नाही, पूर्णपणे उन्मन अजूनही झालेलं नाही. आपण देवाच्या दर्शनाला पवित्र वस्त्रे आणि पवित्र देहानिशी जातो, चप्पल बाहेर काढतो, पाय धुतो, चूळ भरतो आणि मग मंदिरामध्ये प्रवेश करतो. आता आपण जितके मलिन रस्त्यावरती होतो, घरामध्ये होतो, आंघोळ करण्याच्या आधी होतो, तितके मलिन निश्चित नाही, पण देह मात्र आपला तसाच आहे जो त्रिगुणांनी युक्त आहे. फक्त जरासा शुद्ध होऊन तो मंदिरात गेलेला आहे. तशी ही तुर्या अवस्था आहे. मनाची अशुद्धता तिथे नाही ही गोष्ट खरी आहे, पण मन तिथे आहे, साक्षीत्व तिथे आहे आणि त्यामुळेच आपल्याला ब्रह्माची अनुभूती येते. या अनुभूतीच्या पुढेही साधकाला जावं लागतं, ही वस्तुस्थिती पुढे समर्थ आपल्याला सांगतायत. ही जी ब्रह्माला वेगवेगळी उपाधी दिली जाते त्याचं वर्णन पहा समर्थ कसं करतायत. घटमठाचे नि गुणे त्रिविधा आकाश बोलणे, मायेचे नि खरेपणे गुणब्रह्मी. घटाकाश, मठाकाश, महदाकाश अशी आकाशालाच नावे दिली जातात. मगाशी आपण उदाहरण पाहिलं नाही का? भांड्यात पाणी घेतलं, पाण्यात सूर्यबिंब दिसलं तर त्या पाण्यात सूर्य आहे असं आपण म्हणतो. तसंच घटाकाशाच्या बाबतीत आहे. अनेक घट आहेत, प्रत्येक घटामध्ये आकाशाचं प्रतिबिंब दिसतं. आपण अर्थ सांगतो की प्रत्येक घटामध्ये आकाश आहे. अशा पद्धतीनं आपण आकाशाला उपमेमध्ये बांधतो, उपाधीमध्ये बांधतो. प्रत्यक्षात आकाश निर्लेपच राहतं. घट आहे म्हणून घटापुरतं घटाकाश झालं, मठ आहे म्हणून मठापुरतं मठाकाश झालं, आणि महदाकाश असं जरी आकाशाला म्हटलं तरी महदाकाशाचा साक्षी आहे म्हणून ते म्हणावं लागतं.
जसं हिमालय डोंगर मनुष्याने पाहण्याआधी होताच की, मनुष्याने पाहिल्यानंतर त्याला हिमालय अशी उपाधी दिली. उपाधी व्यतिरिक्त सुद्धा तो आहेच की, तसंच आकाशाचा आहे आणि तसंच ब्रह्माचा आहे. समजून देण्यासाठी हा दृष्टांत दिला. ब्रह्माला उपाधीची गरज नाही. ज्या अर्थी त्याला उपाधी दिली जाते त्या अर्थी तिथे माया शिल्लक आहे, साक्षीत्व शिल्लक आहे. जव खरेपण मायेसी तवची साक्षत्व ब्रह्मासी, माया अविद्येचे निरासी द्वैत कैचे. आपण जे निरूपणात पाहतोय तेच समर्थांनी ओवीमध्ये मांडलं. जोपर्यंत माया खरी वाटते तोपर्यंत ब्रह्माला साक्षीत्व बहाल केलं जातं. ज्यावेळी अविद्येचा किंवा मायेचा निरास होतो तेव्हा मग द्वैत कुठून राहणार? याचाच दुसरा अर्थ असा की द्वैताचा निरास होणं किंवा मन पूर्णपणे मरून जाणं म्हणजेच अविद्येचा आणि मायेचा निरास आहे. मायेची शस्त्र आहेत आणि मन हे तिचं प्रमुख शस्त्र आहे. मन नसेल तर माया कार्य कशी करणार? मायेला जाणलं म्हणजेच मनाला नाहीसं केलं असाही इथे अर्थ आहे. मायेला जाणल्यानंतर मायेचा निरास होतो असं शास्त्र सांगतं. मायेला जाणणं याचाच अर्थ मनाच्या पलीकडं जाणं. त्यामुळं जोपर्यंत आपण या मनाला खरेपण दिलेलं आहे तोपर्यंत आपलं साक्षीत्व तिथे आहे आणि जोपर्यंत साक्षीत्व आहे तोपर्यंत मायाही तिथे आहे. हे सर्व एकाच वेळी नष्ट होतं असाच इथे अर्थ आहे. म्हणून सर्व साक्षी मन तेची जालिया उन्मन, मग तुर्यारूप ज्ञान ते मावळून गेले. हे मनच जेव्हा पूर्णपणे मरतं, साधक उन्मनावस्थेमध्ये जातो, तेव्हा मग तुर्येचं ज्ञानसुद्धा मावळून जातं. तुर्येचं ज्ञान म्हणजे मला ब्रह्माची अनुभूती आली हा भावच निघून जातो. मला ब्रह्म समजलं, मला कळलं, मला अनुभव आला ही वृत्ती नाहीशी होते. अनुभव रूपच साधक होऊन जातो, ही उन्मनी अवस्था आहे. तोपर्यंत काय होतं? सर्वसाक्षी मन तिथे होतं. सर्वसाक्षी शब्दसुद्धा मिथ्या हे आपण पाहिलंच. तो मिथ्या केव्हा ठरला? जेव्हा मन पूर्णपणे मरून गेलं. उन्मन झाल्यानंतर मग आता मनाचं अस्तित्वच नाही, त्यामुळं तुर्येचं ज्ञानही शिल्लक नाही.
पुष्कळ लोक म्हणतात की तुर्या ही अंतिम स्थिती आहे, पण ती तथ्यता नाही. ते दाखला असा देतात की भगवंत गीतेमध्ये सांगतायत की तुर्या माझं स्वरूप आहे. पण जेव्हा भगवंत म्हणतात तुर्या म्हणजे मी आहे, तेव्हा त्यांना हे सुचवायचं आहे की माझा अनुभव तुला तुर्येमध्ये येतो. पण भगवंताचा अनुभव येणं ही परमार्थातील शेवटची पायरी नाहीच, हे समर्थ आपल्याला समजावून सांगतायत. तुला भगवंताचा अनुभव आला म्हणजे तू वेगळेपणानं साक्षी रूपानं तिथे राहिला नाहीस का? म्हणजे द्वैत आहेच, मग या साक्षीचा लय कुठे होणार? भगवंत हा भगवंत म्हणून कोणासाठी आहे? जो साक्षी आहे त्याच्यासाठी आहे. मग साक्षीचा लय झाला की भगवंतही राहिला नाही. हा लय त्याच ब्रह्मामध्ये होणार. याचाच अर्थ साक्षीलाच हे कळून येणार की आपणच आत्मस्वरूप आहोत, आपणच भगवंत आहोत, आपणच ब्रह्म आहोत. अहम ब्रह्मास्मी. किंवा सद्गुरूंनी जो उपदेश दिलेला आहे तत्त्वम असी, त्या उपदेशाचा त्याला खऱ्या अर्थानं बोध होणार. तो आता आत्मरूपानच राहणार. काय घडलं त्या अवस्थेमध्ये समर्थ सांगतायत पहा. जयास द्वैत भासले ते मन उन्मन झाले, द्वैताद्वैताचे तुटले अनुसंधान. ज्या मनाला द्वैत भासत होतं तेच मन उन्मन झालं, त्यामुळं द्वैत आणि अद्वैत या दोन्ही गोष्टी नष्ट झाल्या. अद्वैत नष्ट झाला असं कसं? त्याचं कारण असं की अद्वैत हे अद्वैत आहे हे सांगावं लागतं, कारण आपण द्वैतामध्ये आहोत म्हणून. आपणच जर उरलो नाही तर द्वैत आणि अद्वैत दोन्ही राहिलं नाही. जसं आपण सूर्यावरती जाऊन उभं राहिलो तर दिवसही नाही आणि रात्रही नाही. दिवस आणि रात्र पृथ्वीवरती आहे, कारण सूर्याचं असणं आणि नसणं आहे म्हणून. अंधार आणि उजेड आहे म्हणून दिवस रात्रीला महत्त्व. सूर्यावरती अखंड प्रकाश आहे तर तिथे दिवस म्हणून वेगळी संकल्पनाच नाही. तसं जर मी गेला, जर मन गेलं, जे मन द्वैताचा भास निर्माण करतं, तर द्वैत आणि अद्वैत दोन्हीही राहत नाही. समर्थ म्हणतायत द्वैत आणि अद्वैताचं अनुसंधान तुटून जातं. याचाच अर्थ पूर्णपणे देहबुद्धीच्या पलीकडे जाऊन साधक आत्मस्वरूपाला प्राप्त होतो. हीच गोष्ट समर्थ पुन्हा एकदा सांगतात, एवं द्वैत आणि अद्वैत होय वृत्तीचा संकेत, वृत्ती झालिया निवृत्त द्वैत कैचे.
द्वैत आणि अद्वैत दोन्ही वृत्तीच ठरतात, त्यामुळं ज्यावेळी वृत्तीच निवृत्त होते तेव्हा द्वैत कसं राहणार? एकच गोष्ट समर्थांनी वेगवेगळ्या प्रकारे सांगितलेली आहे. कारण एकच की आपल्यामध्ये हे ज्ञान ठसावं. आपण अनुभवांमध्ये अडकून आपल्या साधनेचं नुकसान करून घेऊ नये. परमार्थ साधनेचं मुख्य उद्दिष्ट आहे अहंकाराचा निरास होणं, देहभावाचा निरास होणं. ज्यावेळी आपण अनुभवांमध्ये अडकतो त्यावेळी आपला देहभावच वाढतो हे साधकाच्या लक्षात येत नाही. समजा आपण साधन मार्गातले असू, ध्यान, नामस्मरण, पूजा अर्चा नित्य करणारे असू आणि यातलं काहीही न करणारी व्यक्ती आपल्या समोर आली की साहजिकच भाव निर्माण होतो की अरे हे काहीच करत नाहीत. हा भाव आपल्या अहंकारानंच निर्माण होतो. हाच अहंकार आपल्या साधनेच्या आड येतो. ज्यावेळी साधनेमध्ये अनुभव येतात त्यावेळी मला अनुभव आला हा अहंकार नकळतपणे येऊन चिकटतो. आपण कोण हे विसरण्यासाठी तर सद्गुरुपदिष्ट साधना आहे, पण मला अनुभव आला या भावामुळं आपण आपला देहभावच नकळतपणे वाढवतो आणि हे सर्व आपल्या मनामुळं घडतं हे समर्थांना सांगायचं आहे. परब्रह्माला दिली जाणारी उपाधी हे द्वैताचं लक्षण आहे. परब्रह्म मुळात अद्वैत स्थितीत आहे. किंबहुना ज्याचं द्वैत पूर्णपणे गळलं, मन पूर्णपणे मेलं, त्याला तिथे द्वैतही नाही आणि अद्वैतही नाही असं होऊन जातं. केवळ तो आत्मस्वरूपाकारच होऊन जातो. हा खरा भक्त. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा, हे जे माऊली म्हणतात ती ही अवस्था आहे. आपणच सर्वत्र आहोत हे त्याच्या अनुभवाला येतं. प्रत्यक्ष त्या स्थितीमध्ये तो जातो. तो समोरच्या व्यक्तीला भगवंत मानत नाही किंवा समोरच्या वस्तूमध्ये भगवंत पाहायला म्हणून जात नाही. तो त्या स्थितीतच असतो की भगवंताशिवाय अन्य अनुभूतीच असत नाही. आणि त्याहूनही पुढे मला भगवंताची अनुभूती आली ही वृत्तीच तिथे मुळात असत नाही. यालाच समर्थ पुढे वृत्तीरहित ज्ञान म्हणतात. मी पूर्णपणे गळल्यानंतर, मन पूर्णपणे मेल्यानंतर होणारं उन्मनीतील ज्ञान. आता पुढे समर्थ हा विषय कसा नेतायत ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.